आताची सर्वात मोठी बातमी समोर येते ती म्हणजे बीड जिल्ह्यातील घडलेल्या सरपंच संतोष देशमुख प्रकरणातील. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मसाजोग येथे घडली. मसाजोग येथील टोल नाक्यावरून त्यांचं अपहरण झालं आणि त्यांचं अपहरण करून काळ्या स्कॉर्पिओमध्ये अपहरण करून निर्घृणपणे त्यांची हत्या करण्यात आली. तडफडून तडफडून त्यांना मारहाण करण्यात आली आणि संपूर्ण महाराष्ट्र हादरला. या हत्येला जसं वळण दिलं आणि जसं मारहाण केली त्या हत्येप्रकरणी संपूर्ण महाराष्ट्रातून आक्रोश देखील निर्माण करण्यात आला. अनेक आंदोलनं करण्यात आली, मोर्चे काढण्यात आले, क्रांती मोर्चे, मराठा संघटना देखील रस्त्यावरती उतरल्या आणि तिथून पुढे एस आय टी असेल, सी I D असेल, न्यायालयीन चौकशी असेल, संपूर्ण काही मागणी करण्यात आली. विधान भवनामध्ये देखील आवाज उठवण्यात आला. यामध्ये सुरेश धस जे की आष्टीचे आमदार आहेत यांनी देखील उठाव घेतला, जरांगे पाटील यांनी उठाव घेतला आणि सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांच्या संपूर्ण जे सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया असतील, सर्वांनी या प्रकरणामध्ये जोर धरला आणि संघटना स्थापन झाल्या, S I T, C I D आणि न्यायालय. यानंतर फास्ट ट्रॅकमध्ये तपास देखील झाला. परंतु धक्कादायक बातमी समोर अशी आली आहे की यामध्ये संतोष अण्णा देशमुख यांच्या प्रकरणामध्ये जेवढे काही आरोपी आहेत, ज्यांचे पुरावे सापडलेले आहेत, फोटो व्हायरल झालेले आहेत, व्हिडिओ सापडले आहेत, व्हॉट्सअपवरती, गावच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती व्हिडिओ कॉलद्वारे देखील फोन करून मारहाण करण्यात आली आणि हाच आहे सुदर्शन भैयाला मारहाण करणारा म्हणून मारहाण करण्यात आली, अशा धक्कादायक पुरावे समोर आले आणि यामध्ये आरोपींच्या मुसक्या देखील आवळल्या. यामध्ये मास्टर माइंड असतील, सूत्रधार असतील, सर्व काही घडामोडी आपल्याला माहिती आहेत. परंतु संतोष देशमुख यांच्या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळे, कृष्णा आंधळेबाबत आतापर्यंत खूप बातम्या चालल्या. त्यावर कृष्णा आंधळे सापडला, कृष्णा आंधळे दिसला, कृष्णा आंधळे सारखा व्यक्ती दिसून आला, नाशिक जिल्ह्यातच आहे, इकडे आहे, तिकडे आहे, अशा अनेक बातम्या चालल्या. त्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये ज्यांची मागणी करण्यात आली एस पी नवनीत काँवत यांची, एस पी नवनीत काँवत आले, त्यांनी अनेक पथकं रवाना देखील केले, परंतु कृष्णा आंधळे कुठे सापडला नाही. तर कृष्णा आंधळेबाबत अजूनही सर्वांच्या मनामध्ये तशी शंका आहे. परंतु यामध्ये एक विचार करण्यासारखी बातमी समोर आहे की बीड जिल्ह्यामध्ये अनेक घटना घडल्या, त्यामध्ये अत्याचार असतील, मारहाण असतील, वादविवाद असतील, अपहरण असतील, यामध्ये आपल्याला अनेक घडामोडी दिसून आल्या. परंतु कृष्णा आंधळेबाबत अद्यापही कुठेही चर्चा दिसून आली नाही किंवा कृष्णा आंधळेवर कुठेही कुणीही स्टेटमेंट दिलेलं आपण आता पाहिलं नाही. या प्रकरणाला आज तब्बल नऊ महिने उलटून गेलेले आहेत. नऊ महिन्यामध्ये कृष्णा आंधळे अजूनही पोलिसांच्या हाती लागलेला नाही. हालाकी एस पी नवनीत काँवत यांची कार्यप्रणाली ही कार्यक्षमता ही अभिमानास्पद आहे. बीड जिल्ह्यातील क्राईम रोखण्यासाठी त्यांनी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. वेगवेगळ्या कारवाया देखील केल्या, वेगवेगळे कायदे देखील लागू केले आणि त्यांच्या या कार्याला यश देखील आलं. त्यांचे पथकं, त्यांच्या टीम जे असतील, तालुके तालुक्या लेवलचे पोलीस कर्मचारी असतील, त्यांनी अभिमानास्पद कार्य करायला सुरुवात देखील केली. परंतु प्रश्न उपस्थित तसाच आहे, तो म्हणजे कृष्णा आंधळे. कृष्णा आंधळेवर कोणीही सध्या स्टेटमेंट करताना आपल्याला दिसून येत नाही. नेमकं कृष्णा आंधळे आहे कुठे, कृष्णा आंधळेचं झालं काय आणि कृष्णा आंधळे जिवंत आहे की मेला आहे की त्याला मारला आहे. अद्यापही कृष्णा आंधळेबाबत कोणतीही खात्रीशीर अधिकारी अधिकृत माहिती समोर आलेली नाही. कृष्णा आंधळेबाबत फेक न्यूज देखील चालण्यात चालवण्यात आल्या. कृष्णा आंधळे सापडला, कृष्णा आंधळेला इथं पाहिलं तिथं पाहिलं, परंतु अजूनही कृष्णा आंधळेचा तपास हा लागलेला नाही. पोलिसांना अजूनही कृष्णा आंधळेला पकडण्यामध्ये यश हे आलेलं नाही, हे देखील आपल्याला दिसून येतं. कृष्णा आंधळे नेमका कुठे आहे हा प्रश्न अजूनही तसाच उभा आहे, परंतु कृष्णा आंधळेबाबत कोणी विचारपूस करताना देखील दिसून येत नाही किंवा कृष्णा आंधळे नेमका कुठे आहे, त्याचा शोध सुरू आहे की नाही हे देखील आपल्याला सध्या चर्चेचा विषयामध्ये दिसत नाही. घटना ज्या रोज दिवसेंदिवस घडत असतात यावर आपल्याला घडामोडी दिसत असतात, परंतु नऊ महिन्यापूर्वी झालेल्या या प्रकरणामध्ये संतोष देशमुख प्रकरणामधील फरार आरोपी कृष्णा आंधळेबाबत सध्या बातमी स्थिरावलेली दिसते. हा आरोपी नेमके आहे कुठे, याला पकडण्यात काय यश नाही असा प्रश्न समोर उपस्थित राहतोय. नक्कीच त्याच्याबाबत कधी बातमी समोर येईल याची आतुरतेने संपूर्ण जण वाट पाहत आहेत, कारण निर्घृणपणे हत्या केली आणि अशा राक्षसी वृत्तीला पकडून लवकरात लवकर फासावर द्यावं अशी मागणी करण्यात संपूर्ण महाराष्ट्रातून आली आणि प्रत्येक तळागाळातील व्यक्तींनी तळमळ व्यक्त केली आणि हळहळ देखील व्यक्त केली, कारण इतकी निर्घृणपणे हत्या केलेली आपण पाहिली. कृष्णा आंधळेबाबत अजूनही माहिती अधिकृत समोर आलेली नसल्यामुळे अजूनही सर्वांच्या मनामध्ये शंका आहे की कृष्णा आंधळेचं नेमकं झालं काय. या घटनेमध्ये सुदर्शन घुलेची संपूर्ण टीम, त्याचे संपूर्ण मित्रपरिवार आणि मास्टर माइंड सूत्रधार म्हणून एक नंबर दोन नंबरला आलेले नाव देखील वाल्मिक कराड, सुदर्शन घुले यांच्या आता सुनावण्या चालू आहेत. त्यांचे जामीन अर्ज त्यांनी दाखल केले, त्यांच्या वकिलांनी न्यायालयामध्ये कोर्टामध्ये दोषमुक्तीचे अर्ज दाखल केले, परंतु त्यावर सुनावणी झाली. दोषमुक्तीचे अर्ज फेटाळण्यात देखील आले, कारण पुरावे तसे सक्षम समोर असल्यामुळे सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी यामध्ये वादविवाद करत असताना सुनावणीमध्ये त्यांनी त्यांची बाजू मांडत आरोपी यांचे दोषमुक्तीचे अर्ज हे फेटाळण्यात आले, न्यायालयाने फेटाळण्यात आले. युक्तिवादामध्ये सरकारी वकील यांची बाजू सक्षम असल्यामुळे हे अर्ज फेटाळण्यात आले. आता येणाऱ्या सुनावणीमध्ये अनेक सुनावण्या झाल्या, सात ते आठ सुनावण्या झाल्या या प्रकरणावरती. आरोपींचे संपत्ती जप्तीचे आदेश यावरती देखील निकाल लवकरच येण्याची आशा व्यक्त केली जाते. आता उद्याच्या येणाऱ्या अकरा सप्टेंबरला देखील सुनावणी होणार आहे. अकरा ते बाराच्या दरम्यान सुनावणी होणार आहे. यामध्ये संपत्तीबाबत आदेश जप्तीचे निर्णय हा सुद्धा येऊ शकतो अशी देखील माहिती वर्तवली जाते. एस पी नवनीत कावत ज्या वेळेला संपूर्ण मसाजोग ह्या आंदोलनासाठी त्यांनी जल जल आंदोलन देखील केलं आणि पाण्याच्या टँकवरती जाऊन धनंजय देशमुख यांनी देखील मी आत्महत्या करेल, माझ्या भावाला न्याय द्या म्हणून त्यांनी देखील आंदोलन केलं. संपूर्ण गावाची एकजूट यामध्ये दिसून आली आणि त्यामुळेच संतोष देशमुख यांच्या या हत्येप्रकरणी आरोपींना शिक्षा देखील आता जेलमध्ये बंद आहेत, त्यांच्यावर सुनावण्या सुरू आहेत. लवकरच या पुराव्यानिशी निकाल देखील लागेल. फास्टॅगमध्ये हे प्रकरण चालू आहे असं देखील वर्तवलं जाते आणि सर्वांना ती माहिती देखील आहे. परंतु प्रश्न उपस्थित राहिला आहे कृष्णा आंधळे यातील मेन सूत्रधार हा कृष्णा आंधळेच आहे. त्यांनीच संपूर्ण शूटिंग केलेली आहे, व्हिडिओ कॉल केलेले आहेत. या प्रकरणाचा संपूर्ण खुलासा कबुलीनामा तो देऊ शकतो असं देखील शंका आणि खात्रीशीर माहिती समोर आहे. परंतु कुणीही कृष्णा आंधळेबाबत माहिती द्यायला समोर येताना दिसून येत नाही आणि कुठेही त्याला त्याचा पत्ता लागलेला नाही. त्याची बातमी तो जिवंत आहे की मेलेला आहे याचा देखील शोध कुठेही अजून अधिकृत माहिती समोर न आल्यामुळे अजूनही जनमानसांमध्ये, महाराष्ट्रातील तळागाळातील व्यक्तींच्या हृदयामध्ये ही शंका अजूनही उपस्थित आहे. नेमकं कायदा सुव्यवस्थेला एक कृष्णा आंधळे का सापडत नाही? कृष्णा आंधळे नक्कीच त्याला संपवलं आहे का? कृष्णा आंधळे जिवंत असेल तर नेमकं तो कुठे लपला असेल? याबद्दल आपल्याला नक्की काय वाटतं? तुम्ही जे आता व्हिडिओ पाहत आहात यामध्ये तुम्हाला कृष्णा आंधळेबाबत नक्की काय वाटतं? त्याचं काय झालं असेल का ह्याच आरोपींनी त्याला संपवलं असेल आणि नंतर सरेंडर स्वतःला केलं असेल? आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये कळवा. कृष्णा आंधळेबाबत एस पी नवनीत कावत यांनी आश्वासन दिलेलं आहे की आम्ही कृष्णा आंधळेला लवकरात लवकर पकडू. त्यांची वेगवेगळे पथक वेगवेगळ्या राज्यामध्ये देखील रवाना करण्यात आलेले आपण पाहिले, परंतु सध्या कुठेही अधिकृत माहिती समोर न आल्यामुळे कृष्णा आंधळे बाबत अपडेट्स कोणाला माहिती नाही. त्यामुळेच हा व्हिडिओ तयार करण्यात आला. कृष्णा आंधळे याचा शोध कुठपर्यंत आला याची माहिती सर्वांना समजावी. या संपूर्ण प्रकरणामध्ये अनेक उलाढाली होत गेल्या आणि जिल्ह्या बीड जिल्ह्यातील घडामोडी समोर येत गेल्या. यावरून या प्रकरणामध्ये आपली प्रतिक्रिया काय असेल? संतोष देशमुख यांना न्याय लवकर मिळेल का? या आरोपींना शिक्षा होईल का? कृष्णा आंधळे सापडेल का? यावर आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. एस पी नवनीत कावत यांची काम करण्याची पद्धत अभिमानास्पद आहे. जिथल्या तिथं रोखठोक ॲक्शन घेत त्यांनी सध्या मोहीम राबवलेली आहे बीड जिल्ह्यामध्ये, हे देखील आपल्याला दिसून येतं. अशी माहिती समोर येईल तसं कृष्णा आंधळेबाबत आपल्याला लवकरच बातमी देण्यात येईल आणि लवकरच त्याचा छडा लागेल असं देखील या पोलिसांच्या एस पी नवनीत कावत यांच्या कार्यक्षमतेवरून दिसून येतं. त्यांनी आश्वासन दिलं होतं मसाजोगच्या ग्रामस्थांना, त्याप्रमाणे त्यांनी चार ते आठ दिवसामध्येच आरोपी हे पकडले, हे देखील आपल्याला विसरता कामा नये. असो, या संपूर्ण घटनेबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि कृष्णा कृष्णा आंधळेबाबत देखील आपलं काय मनोगत आहे कमेंटमध्ये कळवा. तो फरार आहे की त्याला संपवलं असेल? भेटूया पुढील अशाच एका नवीन न्यूज सोबत. तोपर्यंत धन्यवाद.